नमस्कार, मी अंकिता पाटील. सकाळची खबरबातमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सने. पंतप्रधान मोदी आज मुंबईत दाखल, आणीबाणी आणि लोकशाहीवर साधणार संवाद. मुंबईत विक्रमी पाऊस, पावसानं मोडला चेरापुंजीचा विक्रम, सलग चौथ्या दिवशीही पावसाची रिपरिप सुरू. अयोध्येत राम मंदिर होणारच, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं वक्तव्य. शर्यतमधील हस्तक्षेप सहन करणार नाही, तिहेरी तलाक विधेयकाच्या पार्श्वभूमीवर ओवैसींनी दिला इशारा. शिरीष कुलकर्णीला अखेर अटक, महाराष्ट्र बँकेच्या रवींद्र मराठे यांच्या अटकेप्रकरणात मुख्यमंत्र्यांनी दिले फेरचौकशीचे आदेश. आणि एस टी संपात सहभागी झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारकडून दिलासा, एक जुलैपासून नव्यानं नियुक्ती देणार. पाहूया काही सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची असंख्य भाषणे गेल्या चार वर्षात देशविदेशातील जनसमुदायाने ऐकली. आज मंगळवारी मुंबईत भाजपाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात मात्र पंतप्रधानांचं एका वेगळ्या विषयावरील विचारमंथन अनुभवण्याची संधी भाजपाच्या कार्यकर्त्यांना लाभणार आहे. आणीबाणी विरोधात लढा देऊन लोकशाही मूल्यांचे संरक्षण करणाऱ्यांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी होणाऱ्या या कार्यक्रमात मोदी यांचे प्रमुख भाषण होणार आहे. भाजपाचे प्रवक्ते अतुल शहा यांनी यासंबंधीची माहिती दिली आहे. स्वतः पंतप्रधान मोदी हे या सभेच्या निमित्ताने कार्यकर्त्यांशी संवाद साधणार असल्याचं कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. पुढील वर्षी होणाऱ्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सोमवारी पुन्हा एकदा राम मंदिराचा मुद्दा उपस्थित केलाय. अयोध्येत राम मंदिर होणारच, यामध्ये शंका असण्याचे कारणच नाहीये, असे आदित्यनाथ यांनी म्हटलंय. अयो शर्यतमध्ये होत असलेला हस्तक्षेप एम I am कदापि सहन करणार नाही, आमचे हक्क कसे मागायचे हे आम्हाला माहिती आहे, असे सांगत महाराष्ट्रात एम I am पूर्ण ताकदीने काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना भाजपा विरोधात लढणार असल्याचे एम I एमचे सर्वेसर्वा खा आसो असदुद्दीन ओवैसी यांनी बीडमध्ये सांगितलं.
संविधान बचाव या कार्यक्रमानिमित्त बीडमध्ये आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी मोदींना निशाणा करत मोदीजी मुस्लिम भाई बहनों का इंसाफ दिलाने की बात करते हैं असं म्हटलंय.
All India Muslim Personal Law Board ने भी साफ और वाज़ेह अल्फाज में कह दिया कि हम मुसलमानों से और मर्दों से अपील करते हैं कि तीन तलाक के जरिए से अपनी बीवी को तलाक मत दीजिए, ये गुनाह है। बल्कि मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड ने यहां तक कहा कि ऐसे मुसलमानों का समाजी बायकाट करिए। ये मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड का स्टैंड। मगर हिंदुस्तान के वजीर आजम शरीयत में मदाखलत करना चाहते हैं। हम वजीर आजम को बताना चाहते हैं कि शरीयत में मदाखलत कभी नहीं हो सकती और ना कभी हम उसको बर्दाश्त करेंगे।
मुंबईत विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. मुंबईतल्या पावसानं चेरापुंजीलाही मागे टाकलंय. मुंबईत गेल्या चोवीस तासात दोनशे एकतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर रविवारी चेरापुंजीत झालेल्या पावसानं दोनशे अठ्ठावीस मिलीमीटरची नोंद केली. आजही मुंबईतल्या काही भागात पावसाची रिपरिप सुरूच आहे. दरम्यान या सर्व गोष्टींवर मुंबईचे महापौर म्हणतायत की मुंबईत कुठेच पाणी साचलं नाही असा दावा विश्वनाथ महाडेश्वर यांनी केलाय. उलट त्यांनी मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना चांगलेच काम केल्याचे प्रशस्तीपत्रक दिले. मुंबईत कुठेही पाणी तुंबलं नाही, काही दुर्घटना घडल्या त्यामध्ये जीवितहानी झाली नाही सुदैव असे महाडेश्वर म्हणाले. मी सकाळपासून मुंबईत फिरतोय पण मला कुठेही पाणी तुंबलेलं दिसलं नाहीये असंही ते म्हणाले. मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांनी मुंबईच्या महापौरांच्या वक्तव्याचा समाचार घेत या परिस्थितीसाठी शिवसेनेला जबाबदार ठरवलंय. मुंबईत पावसामुळे जी परिस्थिती उद्भवली त्याची जबाबदारी मुंबई महापालिकेतील सत्ताधाऱ्यांना नाकारता येणार नाहीये. करून दाखवणारे पळून गेले असे शेलार म्हणतात. मुंबई महापालिकेत शिवसेनेची सत्ता आहे, तसेच मुंबईतील पावसाचा मतदानावर परिणाम झाला असल्याचे त्यांनी सांगितले. ठेवीदारांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी तुरुंगात असलेले बांधकाम व्यावसायिक डी एस कुलकर्णी यांचा मुलगा शिरीष कुलकर्णी अखेर पोलिसांसमोर हजर झाले. त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं असून दोन जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गुंतवणूकदारांची कोट्यवधींची फसवणूक केल्याप्रकरणी पोलिसांनी डी एस कुलकर्णी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या विरोधात गुन्हे दाखल केले आहेत. या गुन्ह्यात शिरीष कुलकर्णी देखील आरोपी आहे.
बँक ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक रवींद्र मराठे यांना पुणे पोलिसांनी केलेल्या अटकेची मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे. तसेच एक ज्येष्ठ पोलीस अधिकारी नियुक्त करून या प्रकरणाची पुन्हा चौकशी करावी अशी माहिती मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे. वेतनवाढीसाठी अघोषित संप पुकारणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांना निलंबनाची कारवाई मागे घेत प्रवाशां प्रशासनाचं कर्मचाऱ्यांना दिलासा दिलाय. वेतन कराराशी संबंध नसताना संपात सहभागी झाल्याने सेवेतील तब्बल एक हजार एकशे अठ्ठेचाळीस कर्मचाऱ्यांना एस टी प्रशासनाकडून कामावरून कमी करण्यात आलं होतं. शिवसेना पक्ष पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत एस टी प्रशासनानं संपकरी कर्मचाऱ्यांवरील निलंबनाची कारवाई अखेर मागे घेतली आहे. तसंच एक जुलैपासून त्या कर्मचाऱ्यांची नव्याने नियुक्ती करण्याचे आदेश एस टी प्रशासनाकडून परिपत्रकाद्वारे देण्यात आले. बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा फक्त maharashtra one. ब्रेकनंतर आपले पुन्हा एकदा स्वागत. वळूया पुढील बातमीकडे. कोकण पदवीधर मतदारसंघात सिंधुदुर्ग जिल्ह्यात अठ्ठ्याऐंशी पॉईंट सतरा टक्के विक्रमी मतदान झालंय. एका जागेसाठी काटेकी टक्कर पाहायला मिळते. पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा पाच जिल्ह्यातून एक लाख चार हजार दोनशे चौसष्ट मतदारांपैकी सरासरी टक्के मतदान झाले. यात सर्वाधिक जास्त मतदान सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाच हजार तीनशे सतरा पैकी चार हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी एवढं मतदान झालंय. आयकर विभागानं वड्रा यांना सुमारे बेचाळीस कोटी रुपयांच्या अघोषित संपत्ती प्रकरणी नोटीस पाठवण्यात आली. हे प्रकरण स्कायलाईट हॉस्पिटलशी निगडीत असल्याचं बोललं जात आहे. यामध्ये नव्याण्णव मालकी हक्क हे वद्रा यांच्याकडे आहेत. रॉबर्ट वद्रा हे काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधीचे जावई आहेत. निवृत्तीनंतर न्यायाधीश चेलमेश्वर माध्यमांसमोर केलेली वक्तव्ये वादग्रस्त आणि अप्रासंगिक असल्याचे सांगत बार कौन्सिल ऑफ इंडियाने त्यांच्यावर टीका केली आहे. वकिलांनी केलेले असे वक्तव्य सहन केले जाऊ शकत नाही असे बार कौन्सिलने म्हटले. न्यायाधीश चेलमेश्वर हे बावीस जून रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांना न्यायाधीश के एफ जोसेफ यांची सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी नियुक्ती न करण्याचा केंद्र सरकारच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे.
नागरी सुविधा देण्याच्या मागणीसाठी त्रस्त नागरिकांनी थेट लोटांगण घालत सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. दलित महासंघाच्या वतीनं रस्त्यावरून जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनापर्यंत थेट लोटांगण घालता नागरी वस्तीमध्ये सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. सांगली शहरातील वाल्मिकी आवास योजनासह आसपास असणाऱ्या अनेक भागात नागरी सुविधा मिळत नाहीये आणि पालिकेकडून या भागात कोणतीच विकास कामं करण्यात येत नाहीयेत असा आरोप दलित महासंघाने केलाय.
आज आम्ही दलित महासंघाच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना लोटांगण घालायला आलोय आणि ह्या ठिकाणी आम्ही लोटांगण घालायला आलोय याचं कारण असं की मागच्या सहा महिन्यात आमची महापालिकेवर तेरा आंदोलनं झाली. माहितीचा अधिकार काढून आम्ही माहिती अधिकाराची याचिका हायकोर्टला दाखल केली. त्या याचिकेची दखल घेऊन या महापालिकेनं मागासवर्गीय वस्ती वाल्मिकी आवास, रेबे प्लाट, शिंदेमळा, बन्सील नगर आणि लक्ष्मीनगर, दत्तनगर, शिवशंभो चौक यांच्यासाठी साडेचार कोटी रुपयाचा निधी दिला आणि तशी लेखी आम्हाला दिली. या लेखी फक्त खोटी आश्वासने लेखीच्याद्वारे तिने आम्हाला दिली. आज सर्व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीतली सर्व भागातली शंभर टक्के विकास कामं झालेली आहेत, पण आमचा यो भाग मागासवर्गीय असल्यामुळं या जातीवादी आयुक्तानं जातीवादपणाचा आव आणून आमची कामं विनाकारण तटवली गेली आहेत. त्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे लोटांगण घालून दाद मागायसाठी आलोय. आमची मागणी अशी असेल की आयुक्तावर अट्रॉसिटी ऍक्ट दाखल करा, त्याला सेवेतनं बडतर्फ करा, त्याची खात्याने चौकशी करा, त्याच्या कॉल डिटेलची चौकशी करा. आणि हे जर चार दिवसात झालं नाही, आमच्या भागातली कामं आणि त्याची चौकशी जर चार दिवसात झाली नाही तर आम्ही दलित महासंघाचे सर्व कार्यकर्ते महानगरपालिकेच्या दारात आत्मदहन करणार आणि ह्याला आत्मदहनाला जबाबदार आयुक्त आणि बाकीचे जे काही संबंधित सत्ताधारी असतील ती जबाबदार राहतील.
महाराष्ट्रात मातंग समाजावरील वाढत चाललेल्या अत्याचाराच्या विरोधात नांदेड जिल्ह्यातील मातंग बांधवाच्या वतीनं धिक्कार मोर्चा काढण्यात आलाय. गेल्या तीन ते चार वर्षात राज्यात ज्या अत्याचाराच्या घटना घडल्या त्या सरकारने गांभीर्याने घेतल्या नाहीयेत असा आरोप यावेळी करण्यात आलाय. राज्य व केंद्र सरकार मूग गिळून गप्प बसल्यास संबंधित आरोपींवर कुठल्याच प्रकारची कारवाई करत नाहीये. त्यामुळे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून सरकारचा धिक्कार केलाय.
समाजावर या अन्यायाच्या घटना वाढलेल्या आहेत. महाराष्ट्रातील या समाज व्यवस्थेला मातंग समाज हा सॉफ्ट टार्गेट वाटत आहे आणि आज कुठं शिकून शिकून सामाजिक चळवळीच्या मुख्य प्रवाहात हा समाज येत आहे. शिकलेला विविध आपल्या आघाड्यावर प्रगती करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याला हाणून पाडण्यासाठी यातल्या समाज व्यवस्थेने त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं त्यावर अन्याय अत्याचार करून त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्याच्या विरोधामध्ये हा प्रचंड असा आक्रोश मोर्चा आज नांदेडमध्ये करत आहे. आम्ही महाराष्ट्र शासनाला, पोलीस यंत्रणेला या मोर्चाद्वारे विनंती आहे, जिथे जिथे म्हणून ह्या अन्याय अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत त्या दोषीवर तात्काळ कार्यवाही झाली पाहिजे.
त्यांना अटक झालं पाहिजे. आणि जो सामाजिक बहिष्कार घालून रुद्रवाडीच्या घटनेतील समाज बांधवांना आज लातूर सारख्या ठिकाणी एका पडक्या वाड्यात जाऊन राहावं लागते. या देशावर, या समाज व्यवस्थेवर, या शासनासाठी ही लाजिरवाणी बाब आहे. स्वातंत्र्याच्या साठ वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या मूलभूत अधिकार मातंग समाजाच्या माणसाला या देशात मिळत नाही, या समाज व्यवस्था देत नाही, त्याचा आम्ही या मोर्चाच्या वतीने धिक्कार.
दोन हजार नऊ साली गाजलेल्या आदिवासी विकास विभागातील गैरव्यवहाराचे चटके आता बसू लागले आहेत. शासनाने नेमलेल्या न्यायाधीश गायकवाड समितीच्या अहवालावर आता कारवाई सुरू करण्यात आली आहे. गडचिरोलीचे तत्कालीन आदिवासी प्रकल्प अधिकारी हरिराम मडावी यांच्या विरोधात सुमारे दीड कोटी रुपयांहून अधिक अपहार केल्याची तक्रार आदिवासी प्रकल्प विभागानं केली आहे. आदिवासी प्रकल्प घोटाळा, एकूण पाच योजनांतला घोटाळा उघडकीस आलाय. मंगळसूत्र पुरवठा अठरा लाख वीस हजार, कीटकनाशक स्प्रे पंप सहा सहा लाख शहाऐंशी हजार, H D P A pipe योजना एक्क्याऐंशी lakh, Taloja M I D C मधल्या ट्रान्सफॉर्मर इंडिया कंपनी प्रशासनाच्या मनमानी कारभारामुळे संतप्त झालेल्या कामगारांनी आपल्यावर झालेल्या अन्यायाचा निषेध करीत आज काल भर पावसात महामार्गावर रास्ता रोको केलं. यामुळे महामार्गावर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी संतप्त कामगारांनी ट्रान्सफॉर्मर इंडिया कंपनी प्रशासनाच्या विरोधात आपला रोष व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी केली. राज्यस्तरीय बुद्धिबळ निवड चाचणी स्पर्धेत उद्घाटन खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धेचे उद्घाटन झाल्यावर खासदार उदयनराजे भोसले यांनी सामना खेळला आणि त्यांचा हा सामना पाहून उपस्थित सर्वच थक्क झाले, कारण बुद्धिबळाच्या पटावर तरबेज असलेले जयंत उथळे यांना त्यांनी बघता बघता काही मिनिटात हरवलं. तर खासदार उदयनराजे भोसले यांचं हे कसब बघून उपस्थितीत सगळे अचंबित झाले. एकूणच बुद्धिबळाच्या सारी पाठावर सुद्धा आपणच सरस असल्याचं खासदार उदयनराजे यांनी दाखवून दिलं. नागपुरात ढोल ताशाचा गजर आणि मंत्रोच्चारात छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. नागपुराच्या मोहला परिसरात सकाळपासून शिवराज्याभिषेकाची तयारी सुरू होती. तसेच वेगवेगळ्या ढोल ताशा पथकानं महाराजांना सलामी देत गजर केला. तर दुसरीकडे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन सुद्धा करण्यात आलं. महाराजांची पालखी मोठ्या गजरात आणि शिव जय जयकार करण्यात आले असून जिकडे तिकडे भगवा पताका आणि मंत्रोच्चाराचा उल्लेख दिसून आला.
कोल्हापूर जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस सुरू आहे. गण गगनबावडा तालुक्यात अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. तसंच जिल्ह्यातील नऊ बंधारे पाण्याखाली गेल्याचं सांगण्यात आलं आहे. पंचगंगा नदीवरील पाच आणि भोगावती नदीवरील चार बंधारे पाण्याखाली गेली आहेत. तसंच पंचगंगा आणि भोगावती नदी पात्रात कमालीची वाढ झाल्याचे कळून आले. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला असून जनजीवन विस्कळीत झाले. दुबईत आयोजित कबड्डी मास्टर्समध्ये काल भारतीय संघाने पुन्हा एकदा पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानचा धुव्वा उडवलाय. भारतीय संघाने पाकवर एक्केचाळीस सतरा असा एकतर्फी विजय मिळवून मालिकेतील आपला तिसरा विजय मिळवला. पाकिस्तानवरील या विजयाबरोबर भारताने उपांत्य फेरीत प्रवेश केला. तसेच कबड्डी मास्टर्सच्या पहिल्या सामन्यात भारताने पाकिस्तान तर दुसऱ्या सामन्यात केनियावर मात केली. दुसरीकडे इराण दक्षिण कोरियाचा एकतीस सत्तावीस असा सत्तावीस असा पराभव करत उपांत्य फेरीत जागा मिळवली आहे. उरुग्वे पहिल्या सत्रात दोन आणि दुसऱ्या सत्रात एक गोल करत रशियावर तीन शून्य असा विजय केलाय. सामन्याच्या दहाव्या मिनिटाला सुआरेझला फ्री किक मिळाली आणि त्या संधीचे त्याने गोलमध्ये रूपांतर केले. त्याचा हा सलग दुसरा गोल ठरला. रशिया अधिक आक्रमक होईल असे वाटले होते, पण सामन्याच्या नव्वदाव्या मिनिटाला उरुग्वेच्या एडिन्सन काव्हानीने गोल केला आणि उरुग्वे हा सामना तीन शून्यने जिंकला. दरम्यान सौदी अरेबिया फुटबॉल विश्वचषकात अखेरच्या लढतीत पहिला विजय मिळवला आणि पहिल्या सत्रात सौदी आणि इजिप्त यांची बरोबरी होती, पण सामन्याच्या अखेरच्या मिनिटांमध्ये सालेमने गोल करत इजिप्तला दोन एक असा पराभवाचा धक्का दिला. विश्वचषक फुटबॉल स्पर्धेत आज चार लढती होणार आहेत. पहिल्या लढती ही क गटातील ऑस्ट्रेलिया आणि पेरू यांच्यात होणार आहे आणि दुसऱ्या स्थानासाठी जोरदार चुरस असल्यामुळे आज होणाऱ्या पेरू विरुद्धच्या लढाईत विजय मिळवण्याचे ध्येय ऑस्ट्रेलिया संघाचे असणार आहे. दुसरा सामना हा क गटातील डेन्मार्क आणि फ्रान्स यांच्यात होणार आहे. तर तिसरी लढत ही नायजेरिया आणि अर्जेंटिना यांच्यात होणार असून चौथा सामना हा ड गटातील आईसलँड विरुद्ध क्रोएशिया होणार आहे. फोटो आहे, फोटो आहे. अभिनेता दिलजीत दोसांझचा सुरम हा चित्रपट सुरमा हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. नुकतेच या चित्रपटातील अँथम सॉन्ग रिलीज करण्यात आलं आहे. सुरमा हा चित्रपट हॉकीपटू सं संदीप सिंग यांच्या आयुष्यावर आधारित असून येत्या तेरा जुलै दोन हजार अठरा रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा फक्त maharashtra one.